हरे कृष्ण. तर आज आपण बघणार आहोत संध्येतील 24 नावे कोणती आहेत, जे की चातुर्मासमधील आपण हे नावे बघणार आहोत. याआधी देखील मी चातुर्मासबद्दल काही माहिती सांगितलेली आहे, तीही माहिती नक्कीच बघा. देवपूजा कशी करावी किंवा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे मी त्याच्यामध्ये दिलेली आहेत चातुर्मास जो ग्रंथ आहे त्याच्यातून. तर संध्येतील नाव आज आपण बघणार आहोत. टोटल 24 नावं आहेत. जर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग बघूयात. पहिलं नाव ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः. तिसरं ओम माधवाय नमः. चौथा ओम गोविंदाय नमः. पाचवा ओम विष्णवे नमः. सहावा ओम मधुसूदनाय नमः. सातवा ओम त्रिविक्रमाय नमः. आठवा ओम वामनाय नमः. नववा ओम श्रीधराय नमः. दहावा ओम ऋषिकेशाय नमः. अकरावा ओम पद्मनाभाय नमः. बारावा ओम दामोदराय नमः. तेरावा ओम संकर्षणाय नमः. चौदावा ओम वासुदेवाय नमः. सोळावा ओम प्रद्युम्नाय नमः. सतरावा ओम अनिरुद्धाय नमः. अठरावा ओम पुरुषोत्तमाय नमः. एकोणीसावा ओम अधोक्षजाय नमः. विसावा ओम नारायण सिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरये नमः. ओम श्रीकृष्णाय नमः. तर अशी ही संध्येतील 24 नावं आहेत. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. हरे कृष्ण.